तर आज आहे भोगी, म्हटलं तुमच्यासोबतही अमेरिकेमधली माझी भोगीची भाजी शेअर करावी. <laughs> तर माझ्याकडे कोणत्या भाज्या अवेलेबल आहेत मी ते दाखवते, त्यामध्ये आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. हे बघा, या ठिकाणी माझ्याकडे फ्लावर आहे, या ठिकाणी माझ्याकडे ही काय ब्रोकली आहे, हे बघा. आणि या ठिकाणी माझ्याकडे ही भेंडी आहे, अगदी ताजी ताजी, <laughs> कालच आणल्यात भाज्या. हे बघा, अगदी ताजी. तर या ठिकाणी आहे पालक, मोठाच्या मोठा बॉक्स आहे पालकाचा. आणि या ठिकाणी आहेत हे दोडके, हे बघा, दिसलेत का तुम्हाला? हिरवं हिरवंगार.
आणि या ठिकाणी आहे माझ्याकडे सेलरी, आपण हे सुद्धा घालणार आहोत.
तर या ठिकाणी आपण ब्रोकोलीचे पीसेस करून घेतलेत आणि या ठिकाणी फ्लावरची सुद्धा, भेंडी आणि गाजर. भेंडीचे मी मोठे मोठे पीसेस करून घेतलेत. दोडका आपण धुवून घेतला आहे स्वच्छ आणि जास्त नाही घालणार आहे आपण, त्यामुळे आपण कापून घेणार आहोत. तर आपण हा अर्धा घालूया, याचं साल काढून घेऊया. तर याची सुद्धा चटणी बनवत असते मी, हे बघा. याचे सुद्धा आपण ना मोठे पीसेस करून घेणार आहोत. चला, आपल्या सगळ्या भाज्या चिरून झाल्यात आणि या ठिकाणी आपल्याकडे कोबी सुद्धा आहे चिरलेला, तर हा सुद्धा आपण घालणार आहोत. अगदी छान असे भाजले गेलेत. तर मी आधी 2 मिनिटं लावलेले आणि नंतर पुन्हा 1 मिनिट लावलेला, तर अगदी छान असे साल निघतात. हे बघा, दिसले? हे बघा, हे बघा. पण मी साल नाही काढणार आहे आज मला साल नाही काढायची, त्यामुळे मी साल नाही काढणार, हे असंच घालणार आहे. आपण थोडीशी तीळ भाजून घेऊया, एक मोठा चमचा भरून घ्या आणि खोबरंसुद्धा भाजून घेऊया. तर अजून अर्धा चमचा घालूया.
तर भोगीची भाजी का बनवतात माहिती का तुम्हाला? या दिवसामध्ये छान छान हिरव्या भाज्या येतात आणि सगळ्या भाज्या ह्या एकत्र करून खाल्ल्यावर आपल्याला हेल्थ मिळते, आरोग्य मिळतं. तर ते मागचं हे कारण आहे, हो ना. तर महाराष्ट्रामध्ये तर आता छान छान भाज्या येतात, वांगी येतात, सगळ्या पावटा येतो. चला या ठिकाणी छान भाजून झाली तीळ आणि हे बघा कलर चेंज झालाय त्याचं, हो ना. चला आता हे मी मॅजिक बुलेट आणले, माझ्याकडे बऱ्याच प्रकारचे मिक्सर आहेत. तर आपण आता यात हे शेंगदाणे घालूया आणि आता हे भाजलेली तीळ आणि खोबरं हे सुद्धा आपण यात घालूया आणि यात आपण एक हिरवी मिरची पण घालूया. आणि आता हे वाटून घेऊया. तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आपण बारीक केलं आहे. तर हे बघा, चला या ठिकाणी कुकर ठेवलेला आहे, यात आपण आता तेल घालूया. तर 2 मोठे चमचे तेल घाला, अगदी चमचमीत करायची ना तर मोठे 2 चमचे घाला आणि तुम्हाला कमी तेलाची पाहिजे तर थोडंसंच तेल घाला. दालचिनीचा पीस एक घालूया, जिरे घालूया 2 चमचे, मोहरी घालूया हे 2 चमचे, कढीपत्ता घालूया आणि हे जे कूट केले ते घालूया आपण. हे बघा, यात आपण 1 चमचे जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, लाल तिखट, गोडा मसाला घालूया 1 चमचा आणि हे मिक्स करून घेऊया. याच्यात आपण कांदा लसूण काहीच घातलेलं नाही आहे. थोडीशी सुंठ पावडर घालूया. हां, खूप छान वास आलाय. आणि आता यात सगळ्या भाज्या घालूया.
थोडा कोबीसुद्धा घालूया. या सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जाणार. आणि थोडासा पालक पण घालूया. आणि यात आपण आता पाणी घालूया. यात आपण 1 चमचा मीठ घालूया. थोडासा गूळ घालणार आहोत. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातला तरी चालेल. आणि एक गोष्ट राहिली ना, तर या ठिकाणी ही कोथिंबीर धुवून घेतली आपण. ही कोथिंबीर घालूया यात कापून. भरपूर भरपूर मला कोथिंबीर आवडते <laughs> म्हणून मी भरपूर घातली. आणि आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि मीठ वगैरे बरोबर आहे का ते बघून घ्यायचे. आणि 1 ते 1.5 ग्लास, 1 ग्लास पाणी घाला. आणि तुम्हाला कशी पाहिजे, रबरबीत पाहिजे, थोडी अजून पातळ पाहिजे, भाताबरोबर पण खाऊ शकता, तर रबरबीत करायची आपल्याला, तर ही भाकरीबरोबर खाऊ शकतो आपण. यात आपण सेलरी पण घालूया. मुलं अशी खात नाहीत तर याच्यात तरी खातील. <laughs> वाव. यात आपण थोडे काजू पण घालूया आणि थोडे मनुके पण घालूया. बघूया कशी लागते ही भाजी. छानच लागणार हो की नाही. हा 1 चमचा गरम मसाला पण घालूया. याला झाकण लावूया आणि एक शिट्टी करणार आहोत, जास्त नाही करणार. आणि आता भाकरी करूया. गॅस बंद केलाय आपण, हे आता इकडे ठेवूया. आणि या ठिकाणी आपण हे बघा बाजरीचं पीठ घेतलंय. आज तिळीला खूप महत्त्व म्हणून भाजीमध्ये पण आपण तीळ घातले, हो की नाही. तर आपण आता भाकरीमध्ये पण तीळ घालणार आहोत.
आणि सांगायचं झालं तर बाजरीच्या भाकरीला गरम पाणी नाही लागत, तर ज्वारीच्या भाकरीला गरम पाणी लागतं, पण ही थंड पाण्यात होते आणि एकदम पाणी नाही ओतायचं. <laughs> तर थोडं थोडंच पाणी घालायचंय. दिसतंय का तुम्हाला मी हे करताना? हे असं आहे ना, असं असं करायचं, ठीक आहे. हे बघा, <laughs> याचा वापर करायचा, हे असं कळालं? हे बघा, ज्वारीची भाकरी खातात, ही जरा कडू लागते ना म्हणून मुलं खात नाहीत, पण बघूया आता मोठ्या मुलाला यातली मी देते. काय मी एकटीच आहे ना खायला, मग एक भाकरी आहे <laughs> त्यातली मी त्याला देणार. आणि ही बघा मी कोणतं पीठ वापरते, हे वापरते. आता ते संपत आलंय बाजरीचं. तर अमेरिकेमध्ये मी ह्या ब्रँडचे मी वापरते ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ जलपूरचं. तर हे चांगले असतात. बाकीचे बरेच यूज करून बघितले, बाकीचे यूज करून बघितले ते खूप जाड असतात आणि जमत नाही भाकरी त्याची. हे छान आहे. आणि आता हे खाली आपण पीठ घातलेलं आहे आणि आता हा गोळा ठेवायचा आहे आणि हाताला पण लावून घ्यायचं आहे. आणि मग हे असं थापायचं आहे. तुम्हाला जवळून दाखवू का? आता एवढी तर माझी थापण झाली. तर पीठ लावून घ्यायचं. जर हाताला जर भाकरी चिकटत असेल ना, परत पीठ लावून घ्यायचं आहे. आणि अशी, आणि ही खाली जरी चिकटते असं वाटत असलं ना, तर पुन्हा यात पीठ घालायचं आहे. ओके, मला जाड नाही आवडत म्हणून मी बारीक करते. दिसतंय का तुम्हाला? ते बघा, अशी दिसली बारीक. आपण आता आपली भाकरी झाली. या ठिकाणी आपली भाकरी झालेली आहे. वरून सुद्धा आपण थोडीशी तीळ घालूया यात, हां छान वाटेल. वरून सुद्धा आपण यात तीळ थोडीशी घालूया आणि याला छानपैकी प्रेस करून घेऊया. चला आपण आता ही भाकरी तव्यावर घालूया. ही भाकरी आता तव्यावर घालूया.
पाणी लावूया भाकरीला. ओके, हात भाजायचं टेन्शन नाही घ्यायचं. ओके. <laughs> तर भाकरी थापताना जर आपल्याला टेन्शन आलं, भाकरी भाजताना पाणी लावताना माझा हात भाजेल, तर मग आपण भाकरी कशी खाणार, ओके नाही? हल्ली ते लाटून बिटून करतात, लाटून वगैरे काही नसतेच, भाकरी ही थापूनच असते, ओके नाही? तर ही ओली आहे तोवरच उलटवायची आहे. हे बघा, मी हात धुवायला गेले तोपर्यंत ती ड्राय झाली. हो, भोगीची भाजी याचा अर्थ काय, सगळ्या भाज्या एकत्र करून ते खाणे आज. आता ज्या ज्या देशामध्ये ज्या ज्या स्टेटमध्ये ज्या भाज्या येतात त्या त्याने खाव्या, हो की नाही? आणि बाजरी ही उष्ण असते म्हणून, आणि म्हणजे संक्रांतीपासून थंडी वाढत जाते पुढे पुढे, तर म्हणून बाजरीची भाकरी खायची आज. आणि भोगीची भाजीसुद्धा सगळ्या भाज्या एकत्र करून, आणि त्यामुळे आपलं आरोग्य छान राहतं. वाव, किती छान. आणि आता ही दुसरी बाजू परत याच्यावरती नाही घालायची. आता ही कशी शेकायची बघू. तर आता ही अशी नाही याच्यावरती पालथी घालायची. खरी जी बनते बाजरीची भाकरी ती कशी बनते, तव्यावर नाही शेकत ती, दुसरी बाजू यावरती शेकतात. तर आपण आता ही अशी शेकायची, हो ना. फुगली फुगली आपली भाकरी फुगली. आणि ती अशी चेक करायची आणि सगळ्या बाजूने फिरवायची, हो ना. वा, हे बघा छान पोपडा पोपडा आला की नाही भाकरीला, छान छान. हे बघा गरम आहे खूपच, दिसली की भाकरी आपली छान छान. म्हणजे हा वरचा पापुद्रा जो आहे तो सेपरेट झाला पाहिजे, तरच ती भाकरी, हो ना. यात आपण ही भाकरी ठेवूया आणि बघूया आपली ही भाजी कशी झाली. थंड झाला कुकर आणि जरा हे हलवते म्हणजे तुम्हाला दिसेल, हो ना.
हा एकदम भारी आपली भाजी दिसली, किती छान आपली भाजी बनून तयार झाली. काय कट आलाय मस्त, हे बघा दिसली, छान. <laughs> जास्त शिजले नाही, बरोबर शिजले, गाळ नाही झाला. हे बघा, हो पण शिजलेत सगळे, म्हणजे भाजीचा गाळ नाही झाला पाहिजे, दिसली पाहिजे भाजी. हे बघा, पण ते सगळ्या भाज्या शिजल्यात आपल्या बरोबर. वाव, मस्तच. <laughs> पहिल्यांदाच केली मी आणि खूपच छान वास तर इतका सुंदर सुटलाय, मस्तच. खूपच छान. <laughs> आवडते का तुम्हाला ही भाजी? अगदी सुंदर झाली आहे. आपण आहे ना टेस्ट करून बघूया. <laughs> ओके नाही, पण तुम्हाला मी सांगते ना कशी झाली ती. हो, भोगीची भाजी मी पहिल्यांदाच बनवते अशा पद्धतीने. काय आहे ते अवेलेबल भाज्या, त्या भाज्यांमध्ये आपण ही भोगीची भाजी बनवली आणि तीही कुकरमध्ये. कुकरमध्ये पण मी पहिल्यांदाच बनवते. तर आपण बघूया आता कशी झाली. मस्तच झाले, खूपच छान, खूप छान झाली. तुम्ही नक्की बनवून बघा ही भाजी, <laughs> खूपच छान. तर म्हटलं आपल्याकडे तर आता पावटा वगैरे नाहीये आणि घरात तर एवढ्या भाज्या आहेत. तर कालच भाजीपाला आणलाय आणि म्हटलं आपल्याकडे तर पावटा वगैरे नाही, वांगी पण नाही. तर ह्या सगळ्या भाज्या ज्या अवेलेबल आहे त्यात मी ही भाजी बनवली आणि पहिल्यांदाच बनवली अशा पद्धतीने, आणि तीही कुकरमध्ये. कुकरमध्ये यापूर्वी मी बनवलेलीच नाही आहे भोगीची भाजी, पण खूपच टेस्टी झाली. तर आपला हा प्रयोग अगदी सक्सेसफुल ठरलेला आहे. <laughs> खूपच छान झाली, खरंच खूप सुंदर झाली. मी असंच नाही सांगत आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. तुमच्याकडे ज्या आपण भाज्या आहेत अवेलेबल त्यामध्ये बनवून बघा, खूपच टेस्टी झाली. आणि ह्या भाज्या सगळ्या मी घातल्या, त्या घालून बनवून बघा, खूपच टेस्टी झाली. आणि ही बाजरीची भाकरी, हो ना. आता तर भाकरीचे आपण आता दोन भाग करूया. हे बघा, दिसलं हे पोपडा हो ना. हे बघा, तर असा हा पापुद्रा आला पाहिजे भाकरीला, तरच ती भाकरी. हे बघा, हे बघा, हो ना. हे आजचं सात्विक जेवण भोगीचं. इतका आनंद होतोय, इतकी सुंदर झाली ही भाजी आणि भाकरीसुद्धा आपली किती सुंदर झाली, पाहिलेत ना तुम्ही. ही नक्की बनवून बघा, अगदी टेस्टी अशी भाजी तयार झाली आपली. नक्की बनवा तुम्ही ही.